रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आर्थिक मदत पाठविली होते, परंतु जोपर्यंत माझ्या माझा न्याय होत नाही, घेत नाहीत, त्यांनी न्याय देत नाहीत, तोपर्यंत मी आर्थिक मदत स्वीकारू स्वीकारित नाही. जे जे गुन्हेगारी आहेत माझ्या मुलाला मारलेले पोलीस लोक, त्यांना लवकरात लवकर पकड करावा, त्यांना शिक्षा द्यावा, त्यांना फाशीची सजा द्यावा. माझी ही सरकारला हात जोडून विनंती आणि ही माझी मागणी आहे. भेटला होता आंबेडकर साहेबांना, आंबेडकर साहेबांना न्याय आम्हाला मिळवून द्या म्हणून भेटला होता.
काय म्हणजे?
देऊत म्हणले, कायदेशीर होईल म्हणले, देऊत म्हणले, न्याय तर मिळवून देणारच आहात म्हणले, देणारच आहेत आम्हाला.
बरं, या महिनाभरात काय घडलं आता तुम्हाला काय तपासाविषयी काय वाटतंय?
ह्या महिनाभरात आम्हाला काय आमच्या लक दखलच घेत नाहीत ना आमची, कोणी दखल घेत नाहीत, या पायर फाडत नाहीत, गुन्हेगाराला लवकरात लवकर सजा देत नाहीत, त्यांना मोकळं सोडल्यात गावामध्ये कटले हिंडायला पोलिसांना. लवकरात लवकर त्यांना पकड करावा आणि जन्मठेप देऊन फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे त्यांना, ही माझी मागणी आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी जी विधानसभेमध्ये दहा लाखाची आर्थिक मदत जाहीर केलेली होती, ती आर्थिक मदत आज सरकारी कर्मचारी हे आमच्याकडे घेऊन आलेले होते. तर अ, मुख्यमंत्र्यांनी जी आर्थिक मदत दिलेली आहे त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे आभारी आहेत, त्यांना धन्यवाद पण देतो. पण आमची एक विनंती आहे, जोपर्यंत मा आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक मदत स्वीकारणार नाही. आत्तापर्यंत माझ्या भावाचा मृत्यू होऊन जवळपास आता महिनाभर महिना होऊन जातो आहे. सव्वीस तारखेला अ, फिर्याद दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये. अजून फिर्यादीची एफ आय आरची नोंद देखील झालेली नाही. जोपर्यंत ता ताबडतोब एफ आय आरची नोंद झालेली झाली पाहिजे, पोलिसांवरती एफ आय आर झाली पाहिजे, त्यांना अ, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यां त्यांच्यावरती आणि त्यांना कडक ती शिक्षा झाली पाहिजे, ही आमची विनंती आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी देखील त्यासाठी आम्हाला मदत केली पाहिजे. जो.